अवैध वाळू तस्करीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. hingoli जिल्ह्यातील पूर्णा नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर वाळू तस्करी केली जाते. आज 28 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास जवळा बाजारपासून जवळ असलेल्या अनखळी शिवारातील पूर्णा नदीपात्रात घाटावरून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती औंढा नागनाथ तहसील प्रशासनाला मिळाली. त्यानंतर तहसीलदार हरीश गाडे, काळे मंडळ अधिकारी गजानन हजारे, मुकीर तलाटी, गजानन सोनटक्के, नितीन अंभोरे, कापसे यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अवैध वाळू उपसा होत असताना आरोपींनी 2 ट्रॅक्टर हेड व त्यांना जोडलेले किनी यंत्र नदीपात्रातून वाळू काढण्याचं किनी यंत्र नदीपात्रात अवैधरित्या उत्खनन करताना आढळून आलं. यावेळी पळून जात असताना एका ट्रॅक्टर हेड व किनी यंत्राला आग लागल्याचं मिळून आलं. प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना अनोळखी व्यक्तीनं अर्वाच्य भाषेत बोलून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला. ट्रॅक्टर हेड RTO क्रमांक MH 37 A 6365 वरील मालक व ट्रॅक्टर हेड व किनी यंत्र ज्याचा चेसी नंबर CA 65 000 12 R1 वरील मालक यांच्या विरोधात औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात प्रभाकर रोहिदासराव काळे, मंडल अधिकारी तथा अवैध प्रतिबंधक गौण खनिज पथक प्रमुख विभाग जवळा बाजार तहसील कार्यालय औंढा नागनाथ यांच्या फिर्यादीवरून संबंधितांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास चालू आहे.
हे साहेबांनी ट्रॅक्टर फुकून दिलंय.
नंबर सांग.
हे इथे साहेब, तहसीलदार साहेब, ते त्याच्या हाताखालचं मुकीर
हजारे साहेब,
हजारे साहेब यांनी ट्रॅक्टर फुकून दिले. आम्ही आता उपोषणाचा
व्हिडिओमध्ये एक आवाज येतोय ज्यामध्ये तहसीलदार साहेबांनी ट्रॅक्टर फुकून दिलं असं म्हटलं जात आहे. मात्र मंडल अधिकारी यांनी जो गुन्हा दाखल केला आहे त्यामध्ये नमूद आहे की पळून जाताना ट्रॅक्टर जळून असल्याचं आढळून आलंय. याचा पुढील तपास महसूल प्रशासन तथा पोलीस प्रशासन करत आहे.